आजच्या या लोकयोगी पुस्तिकेच्या प्रकाशनाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले जे आपल्या नांदेड विद्यापीठाचे व्हाईस चान्सलर, राज्यसभेचे खासदार आणि ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य या विचारातनं या ठिकाणी समाज घडवण्यासाठी शिक्षणाच्या माध्यमातून प्रयत्न केला, त्या अशा प्रकारचे आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर जे. वाघमारे सर, आता ज्यांनी आपल्या समोर या ठिकाणी अत्यंत सुंदर अशा प्रकारचे विचार मांडले आणि ते विचार खरं पाहिलं असता माझा या ठिकाणी बोलण्याची इच्छा नव्हती, परंतु माझंच प्रकाशनाचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण जर काहीच नाही बोललं तर ते बरोबर होणार नाही. कारण सर्वांचं भाषण, आमच्या कदम सरांचं भाषण असेल किंवा सर्वांचं भाषण इतक्या चांगल्या पद्धतीनं झालंय की तिथं काही पुन्हा आणखी काही बोलण्याची गरज अशा प्रकारचं मला वाटलं नाही, परंतु शेवटी सर्वांचा आभार मानण्याच्या पद्धतीप्रमाणे मी या ठिकाणी बोलण्यासाठी उभा आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या नांदेड विद्यापीठाचे माजी कुलगुरू आणि खऱ्या अर्थानं त्यांचं नाव आहे पंडित विद्यासागरजी, म्हणजे जे खऱ्या अर्थानं विद्येचं सागर आहे ज्यांच्यामध्ये सातत्यानं, त्यांच्यासोबत आमची सातत्याने चर्चा विविध अशा प्रकारच्या विषयावरती होत असते आणि म्हणून एक सतत या अशा प्रकारच्या विचारानं संपूर्ण देशाला आणि राज्याला एक वेगळ्या प्रकारचे विचार देणारे माननीय डॉक्टर पंडित विद्यासागर साहेब या ठिकाणी ज्यांनी सुरुवातीला आपल्या समोर विचार मांडले, मी त्यांच्याकडे एका परवाच मी त्यांच्या घरी गेलो होतो, काही दुर्घटना घडली मला अशा प्रकारची मला माहिती मिळाल्यानंतर, आणि जवळपास मी मुद्दाम एक तासभर त्यांच्याशी चर्चा करत होतो आणि त्यांची असलेली विचाराची तळमळ मराठवाड्याच्या संदर्भात, महाराष्ट्राच्या संदर्भात किंवा पूर्ण समाजाच्या संदर्भात ज्या पद्धतीने या ठिकाणी प्रगती झाली पाहिजे या प्रकारची भावना जे बोलत होते आणि त्या भावनेचा विचार करून मला असं वाटलं की निश्चितपणे या ठिकाणी कदम साहेबाला, जगदीश कदम साहेबाला या ठिकाणी बोलवलं पाहिजे आणि म्हणून आग्रह करून त्यांना इथं बोलवलं, ते आले, त्याबद्दल मी मनापासून त्यांना या ठिकाणी धन्यवाद देण्याचं काम करतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आमचे या संस्थेचे सरचिटणीस, दयानंद शिक्षण संस्थेचे, माझ्या महाराष्ट्र नागरी बँकेचे संचालक आणि आमचे परममित्र श्रीमान रमेशजी बियाणी, या कार्यक्रमासाठी मुद्दाम म्हणून उपस्थित असलेले आपल्या पतंजली योगपीठाचे महाराष्ट्राचे प्रमुख श्रीमान विष्णुदासजी भुतडा, महाराष्ट्र आणि गोव्याचे बार कौन्सिलचे उपाध्यक्ष आणि प्रख्यात अशा प्रकारचे ॲडव्होकेट श्रीमान ॲडव्होकेट आर. गरड साहेब, आमचे मित्र आणि या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राच्या राष्ट्रवादी पक्षाचे महामंत्री आणि आमचे मित्र आणि प्रसिद्ध अशा प्रकारचे वकील श्रीमान व्यंकटरावजी बेदरे, प्राध्यापक माननीय नागोरावजी कुंभार साहेब, या निमित्तानं उपस्थित असलेले ज्यांनी माझ्या पुस्तकामध्ये ज्यांनी मला मदत केली आणि सातत्यानं एक चांगल्या प्रकारचं लिखाण आणि बोलण्याचं काम असतं अशा प्रकारचे विवेक सौताडेकरजी, लातूर जिल्हा भारतीय जनता पक्षाचे माजी अध्यक्ष आणि आमचे परम अशा प्रकारचे मित्र श्रीमान देवदासरावजी काळे, डॉक्टर सतीश यादव की ज्यांनी या कार्यक्रमामध्ये खूप मोठा अशा प्रकारचा पुढाकार घेतला आणि कार्यक्रम अशा प्रकारच्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये बोलून त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा एक वेगळ्या प्रकारचा संदेश देण्याचा प्रयत्न केला.
नहीं, बात दिखी ना मैडम. क्या 2-3 दिन की आता फिर फिर के दिन और मंगाना तीन चक्कर मारो ना नहीं वो.
तर ते आमचे डॉक्टर सतीश यादव, श्रीमान सूर्यकांतरावजी शेळके, आपल्याला माहिती असेल की मला वाटतं हे डेप्युटी सेक्रेटरी म्हणून रिटायर झालेले महाराष्ट्र शासनाचे ग्रामविकास मंत्रालयामध्ये डेप्युटी सेक्रेटरी म्हणून आमचे या ठिकाणी एकनाथरावजी होते. आणि त्याच्यापेक्षा जास्त एक फिल्मी हिरो म्हणून की ज्यांनी आपला चमक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध अशा प्रकारच्या पिक्चरच्या माध्यमातून, खरं म्हणजे त्यांना सुद्धा बोलायला या ठिकाणी सांगितलं पाहिजे होतं, पण वेळ आपल्याला बराचसा या ठिकाणी झालेला आहे, परंतु ते आले, मी त्यांचं मनापासून अंतःकरणापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि त्याचबरोबर या निमित्तानं उपस्थित असलेल्या आज या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा प्रतिभा, त्यांना सुद्धा बोलायचं होतं, पण वेळेच्या अभावामुळं काय रागिनी, बरोबर आहे की नाही, वेळेच्या अभावामुळे त्यांनाही बोलण्यासाठी इथं थावड या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आणि ज्यांचं शिक्षणाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये प्रसिद्ध करण्याचं काम केलं, ते या ठिकाणी आपल्या डॉक्टर गोपाळरावजी पाटील साहेब जे आपल्या संस्थेच्या माध्यमातून वेगळ्या प्रकारचं काम या ठिकाणी करतायत. त्याचबरोबर लातूर जिल्हा शहरचे भाजपाचे अध्यक्ष आणि आमचे सुपुत्र ज्यांनी अत्यंत चांगलं भाषण केलं श्रीमान अजित, श्रीमान रणजित, आणि याचबरोबर या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व आमचे विविध अशा प्रकारचे वेगवेगळ्या आमच्या पाटील मॅडम आहेत या ठिकाणी, आपल्या पवार मॅडम आहेत, बाकीचे आणखी बरेचसे आमचे या ठिकाणी विविध क्षेत्रामध्ये काम करणारे आमचे पत्रकार मित्र, उपस्थित सर्व आमचे या ठिकाणचे ज्येष्ठ सहकारी आणि उपस्थित बंधू आणि भगिनी. मित्रांनो, आताच आपल्यासमोर खरं पाहिलं असता त्या व्हिडिओच्या माध्यमातून एक अत्यंत चांगल्या प्रकारची माहिती जे आम्ही गेल्या 40-45 वर्षांमध्ये ज्या प्रकारचं आपण काम केलेलं आहे त्या कामाची माहिती त्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचं काम आलं आणि म्हणून त्याच्यावरती आणखी काही वेगळं डबल बोलावं अशा प्रकारची काही गरज असं मला स्वतःला वाटत नाही. मी आपल्या या निमित्तानं सांगू इच्छितो की राजकारणामध्ये काम करत असताना मी या ठिकाणी 1900 मला वाटतं 81ला उस्मानाबाद जिल्हा एकत्र होता आपला, 82ला आपण विभाग झाला.
त्यावेळेस मी या ठिकाणी युवक काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून जे काम या निमित्तानं केलं, डॉक्टर MC मोदीचा कॅम्पच्या बाबतीमध्ये सांगितलं आणि अनेक अशा प्रकारचे विधायक काम त्या काळामध्ये चालायचे. आता जरा कमी झाले, आता वेगळ्या प्रकारचे कामं चालू आहेत, त्याच्यामुळं एक त्या पद्धतीनं करण्याचं काम सातत्यानं एक काम त्या माध्यमातून मी केलं. मी प्रदेशचा उपाध्यक्ष झालो आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस पांढुर्णा ते पांढरकवडा जे काही त्या ठिकाणी जे ती पदयात्रा मी 300 किलोमीटर केली, विदर्भामध्ये 300 किलोमीटर, आणि त्या पदयात्रेला त्या ठिकाणी माननीय शंकरराव चव्हाण साहेब कोण होते? गृहमंत्री होते आणि आमचे शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गृहमंत्री, मुख्यमंत्री आणि बाकी आमदार आणि मंत्री किती होते त्याचा काही अनेक लोक होते, बालटकर होते आमचे अनेक अशा प्रकारचे आमदार. आणि त्या माध्यमातून आमच्या या पदयात्रेची सुरुवात केली. अशोकराव चव्हाण साहेबांचा राजकारणामध्ये प्रवेश माझ्या पदयात्रेमध्ये झाला. तिथून पुन्हा ते राजकारणामध्ये आले, अगोदर राजकारणामध्ये नव्हते ते. आणि त्या पद्धतीने आम्ही संपूर्ण पदयात्रा पांढुर्ण्यापासून पांढरकवड्यापर्यंत तिथं त्या ठिकाणी नाईक साहेबांनी आमचं स्वागत केलं आणि एक वेगळ्या प्रकारची अशा प्रकारची धारणा त्या माध्यमातून केली. आणि म्हणून मी आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो की ज्या प्रकारचा संपर्क माननीय वसंतदादा पाटील साहेबांचा आला, माननीय शंकरराव चव्हाण साहेबांचा आला, माननीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब हे आमचे नेते, माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब, या सगळ्या लोकांकडनं म्हणजे शिकण्यासारखं खऱ्या अर्थाने या सगळ्या गोपीनाथराव मुंडे असतील, मधु धनवते साहेब असतील, डॉक्टर या ठिकाणी आमचे काम करत असताना अनेक अशा प्रकारचे जे नेते आम्हाला या निमित्ताने मिळाले, बापूसाहेब काळदाते असतील, या ठिकाणी महाराष्ट्राचे अध्यक्ष काकडे म्हणून काम करत होते, काकडे साहेब आपल्या पुण्याचे होते. या लोकांच्या त्या सहवासाच्या माध्यमातून आम्ही अनेक अशा प्रकारच्या गोष्टी शिकल्या. मी आपल्याला सांगेन की आम्ही ज्यावेळेस निलंगेकर साहेब या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, आम्ही त्यांच्या गाडीला हात केली की गाडी थांबायचं, आम्ही त्यांच्या गाडीमध्ये आम्हाला ते बसून घ्यायचे, पण त्यांना आपल्याला स्वतःसाठी काय मागायचं आम्हाला कधी कळत नव्हतं, आम्ही मागतही नव्हतो. परंतु ही जी धारणा एक सामाजिक कामाची वेगवेगळ्या प्रकारच्या विकासाच्या बाबतीमध्ये मी आपल्याला सांगेन की आज तुम्ही बघताय की मी ज्यावेळेस या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सहकार्यातून मला आपण आमदार म्हणून निवडून दिलं, मी एक विरोधी पक्षाचा आमदार होतो, मी काय सत्ताधारी पक्षाचा आमदार नव्हतो. परंतु या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की आता जसं व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं की लातूरची पाणी पुरवठा योजना 150 कोटीची योजना आपण त्या काळामध्ये करण्याचं काम केलं. लातूरचं स्टेडियम, ते स्टेडियमची जागा एका सिटीजन फोरम नावाच्या एका ट्रस्टला एकाने घेण्याचं काम केलं होतं, ते रद्द करून पुन्हा तिथं स्टेडियम उभा करण्याचं काम, SSC board उभा करण्याचं काम. आणि एवढंच नाही तर या निमित्तानं मी आपल्याला सांगेन की आपल्या इथे 1993 भूकंप झाला, त्या भूकंपाच्या माध्यमातून 30,000 लोकांना, भूकंप आपल्या इथं 93 मध्ये झाला, मी 95 मध्ये आमदार झालो, 96 मध्ये आम्ही सभागृह बंद पाडलं आणि त्या माध्यमातून आम्ही या आपल्या लातूर तालुक्यातल्या जवळपास 30,000 घराला प्रत्येकी 25,000 30,000 अनुदान देण्याचं काम केलं आणि 1,000 ग्रामीण अशा प्रकारच्या युवकांना नोकरीमध्ये कायम करण्याचे इंजिनियर म्हणून आपण काम केलेलं आहे. हे अशा प्रकारचं काम तिथं झालं आणि पद्धतीनं.
आणि म्हणून हे जे असे काम आहे या पद्धतीनं मी आपल्याला सांगू इच्छितो की शिक्षण संस्थेच्या माध्यमातून असेल, आज असं बोलत असताना या ठिकाणी पंडित विद्यासागर साहेबांनी ज्या पद्धतीनं सांगितलं, पंडितजी आम्ही एक अशा प्रकारचं स्लोगन केलेलं आहे. स्लोगन ज्याला आपण म्हणतो शिक्षणाच्या बाबतीमध्ये की अध्यात्म विज्ञान आणि उद्योगावर आधारित शिक्षणाच्या माध्यमातून तेजस्वी विद्यार्थी तयार करायचे, तेजस्वी तयार या ठिकाणी तरुण तयार करायचे. मी आपल्याला म्हणेन की आम्हाला नुसता डॉक्टर इंजिनियर थोडासा उशिरा झाला तर चालेल, परंतु पहिल्यांदा तो भारतीय झाला पाहिजे. कारण भारताची संस्कृती ज्याचा डंका पिटण्याचं काम राष्ट्रभक्त स्वामी विवेकानंदांनी 18व्या शतकामध्ये केलं शिकागोमध्ये, आणि त्या माध्यमातून खरा भारत काय याची ओळख संपूर्ण जगाला देण्याचं काम केलं. त्या असणाऱ्या त्या भारतीय जी संस्कृती आहे त्या संस्कृतीला बुडवण्याचं काम या ठिकाणी इंग्रजकालीन शिक्षण पद्धती, मोगलकालीन शिक्षण पद्धती, त्या माध्यमात आम्हाला हुमायूं कोण होता माहिती आहे, मोगल कोण माहिती आहे, पण प्रभू रामचंद्र कोण होता माहिती नाही, शिवाजी महाराज माहिती नाही, विवेकानंद माहिती नाही. आणि म्हणून त्याला बदलण्याचं काम या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे आणि म्हणून त्यांचं कौतुक करावं एवढं कमी आहे. आणि त्या माध्यमात आपल्याला माहिती आहे की शिक्षणाच्या माध्यमातून योगासन प्राणायाम करण्याच्या बाबतीमध्ये, संस्कृत शिक्षणाच्या बाबतीमध्ये, अध्यात्माच्या बाबतीमध्ये आणि रिसर्चच्या बाबतीमध्ये आज आपल्याला माहिती आहे की भारताची ज्या पद्धतीनं गतीने इथं प्रगती होते, आज भारत देश जगामध्ये या ठिकाणचा तरुण हा सर्वात अशा प्रकारचा हुशार जर जगामध्ये कुठला तरुण असेल तर तो भारताचा तरुण आहे. आज जगामध्ये सर्वात जास्त गतीनं कुठं प्रगती होत असेल तर ती भारताची होते. आणि म्हणून हे होत असताना निश्चितपणे आम्ही डॉक्टर मनमोहन सिंगच्या काळामध्ये आम्ही 13व्या नंबरवरती होतो, आता आम्ही आज जगामध्ये 4थ्या नंबरवरती आपण आलेलो. आणि या पद्धतीने जे असे अनेक अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत तर त्या प्रश्नामध्ये या ठिकाणी अनेक अशा प्रकारचे बाबी या निमित्तानं होते. आणि म्हणून मला निश्चितपणे विश्वास आहे की या माध्यमातून काम करत असताना राष्ट्रभक्त स्वामी विवेकानंदांनी 18व्या शतकामध्ये भविष्यवाणी केली होती की 21व्या शतकामध्ये या ठिकाणी भारत देश हा महासत्ता या ठिकाणी निर्माण होईल आणि या ठिकाणी संपूर्ण जगाचं तो नेतृत्व करेल. निश्चितपणे भारत देश या ठिकाणी संपूर्ण जगाला रोशनी घालण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये करेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी या निमित्ताने शेवटी एवढं सांगणार आहे की मित्रांनो, मी राजकारणामध्ये काम करत असताना सुद्धा माझी जीवनचर्या ठरलेली आहे. जसं आता अजितनं बोलताना सांगितलं की 5:30ला उठल्यानंतर योगासन प्राणायाम शिवाय आम्हाला दुसरं सुचत नाही. कधी कधी येतो ते आमचे पत्रकार. आणि त्यानंतर जेव्हा मी या ठिकाणी भगवान शंकराची पूजा करतो, नुसतं शंकरावरती मी थांबत नाही, माझा पूर्ण 100% विश्वास शंकरावरती आहे. आज जेव्हा सकाळी पाऊस येत होता त्यावेळेस मी शंकराला मी दाटून सांगितले, आता पाऊस शंकर भगवान बंद केला पाहिजे. शंकरानं तो बंद केला.
सत्य सांगतो. आणि म्हणून त्या पद्धतीनं त्या ठिकाणी मी भगवान शंकराची पूजा करतो, त्याच पद्धतीने या ठिकाणी राष्ट्रसंत स्वामी विवेकानंद, स्वामी दयानंद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं रोज. आणि माझ्या इथे एक शक्मी साहेबचा दर्गा आहे, आमच्या कोणी कव्याचे असेल तर त्यांना माहिती आहे. त्या दर्ग्याची पूजा आमच्या मुस्लिम लोकांपेक्षा हिंदू लोक जास्त आम्ही करतो आणि ती पूजा करण्याचं काम या निमित्तानं करत असतो. आणि मी तुम्हाला हे सांगतो की रोज जेव्हा मी 1.5 तास या ठिकाणी योगासन, प्राणायाम, व्यायाम रोज 1.5 तास करतो, 1.5 तास मी मोबाईल ऐकतो. त्यामध्ये या ठिकाणी प्रत्येक गोष्ट आम्हाला ऐकायला मिळते की विवेकानंदांनी कशा प्रकारचं काम या ठिकाणी केलं. किंवा या ठिकाणी आज अनेक असे जैन समाजाचे आम्ही प्रमाण सागर महाराज आहेत, मी जैनच्या बाबतीमध्ये असेल, बुद्धाच्या बाबतीमध्ये असेल किंवा अनेक अशा प्रकारचे इस्कॉनच्या बाबतीमध्ये असेल, या सगळ्या अशा प्रकारच्या अध्यात्माचं चिंतन करून आणि मी आपल्याला सांगेन की या ठिकाणी आज आपण पाहतो की जी खरी ऊर्जा येते, तुम्ही कुठल्या पदावर ते तुमच्याकडे किती संपत्ती याच्यातनं येत नाहीये. मला 1000% विश्वास आहे की या प्रकारची ऊर्जा किंवा अशा प्रकारच्या अन्यायाच्या विरोधात, शक्तीच्या विरोधात लढण्याची शक्ती कोण देतं तर विचार देतो. त्याचं कारण तुम्ही बघताय का आज उपाशी पोटी शेतकरी रडतोय आणि करोडपती आत्महत्या करतोय. हे कशाचं कारण आहे? की या ठिकाणी असलेल्या विचाराचं या ठिकाणी कमतरतेचं कारण आहे. आणि म्हणून आज ज्या पद्धतीनं शिक्षणाच्या माध्यमातून अध्यात्माची शक्ती, अध्यात्माचा विचार देण्याचं काम या शिक्षणाच्या माध्यमातून तिथे केलेलं आहे. आणि निश्चितपणे या विचाराच्या माध्यमातून आपल्याला सांगेन की आमच्या तरुणाच्या डोक्यामध्ये विचार गेल्यानंतर प्रभू राम, आम्ही म्हणतो की तुम्ही बायबलचं या ठिकाणी वाचन करा, कुराणचं वाचन करा, परंतु जे खरं काय त्याचं वाचन करा. हिंदू या ठिकाणी हिंदू धर्म त्याच्या बाबतीमध्ये हिंदू कुठल्या प्रकारची जात नाही आहे, हिंदू एक विचार आहे. मी वेद वाचले, ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद, ही जे सगळे वेद आहेत ते वेद मी वाचलेले. आणि त्या वेदाच्या माध्यमातून या ठिकाणी जसं या ठिकाणी भगवान परशुराम एका ब्राह्मण कुळामध्ये जन्मला असताना सुद्धा त्याच्यासारखा योद्धा दुसरा कोणी झाला नाही, म्हणून तो खरा क्षत्रिय कोण होता? भगवान परशुराम होता. त्याच पद्धतीने अशा प्रकारची शिकवण आम्हाला दिलेली आहे. तुम्ही जे काम कराल त्या कर्माप्रमाणे तुम्हाला जात मिळेल. कुठं जन्मलात म्हणून तुम्हाला जात नाही, परंतु आम्ही त्याचा भ्रष्ट करण्याचं काम केलं आणि जन्मावरती जात आणली. आणि म्हणून ही जी शक्ती आणि ही जी ऊर्जा आहे ती प्रत्येकाला निश्चितपणे या विचारात, कारण भारताचं एक सद्भाग्य आहे की या ठिकाणी अनेक अशा प्रकारचे महात्मे होऊन गेले की त्यांच्या विचारातनं त्रिलोकाचं कल्याण होऊ शकतं, त्रिलोकाचं या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारची प्रतिमा निर्माण होती. त्याचाच वारसा चालवण्याचं काम पंडित या ठिकाणी आपले पंडितजी करतायत, विद्यासागरजी, वाघमारे सर करतायत, कदम सर करतायत, अनेक अशा प्रकारचे मान्यवर करतायत. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, मी मागे तुम्हालाही म्हणलं, मी कुठल्या मोठ्या पुढाऱ्याचा अनेक वर्ष 8.5 वर्ष मुख्यमंत्री राहिलेल्या त्या ठिकाणच्या मुख्यमंत्र्याच्या घरी कधी गेलो नाही, दरवाजात ऑफिसमध्ये कधी गेलो नाही, पण न सांगता मी वाघमारे सरांच्या घरी जातो, न सांगताना मी या ठिकाणी डॉक्टर गोपाल साहेबांच्या घरी जातो, न सांगताना मी या ठिकाणी डॉक्टर कोकणे साहेबांच्या घरी जातो, कारण मला त्यांच्याविषयी अंतःकरणात आदर आहे. आणि त्या पद्धतीने एक अशा अपेक्षा असते की एक वेगळ्या प्रकारची अशा प्रकारची शक्ती आणि ऊर्जा देण्याचं काम ते आपल्याला करतायत. आणि म्हणून या पद्धतीने मी अधिक वेळ न बोलताना मी आपल्याला सुद्धा या निमित्तानं सांगतो की जे मी माझ्या आयुष्यामध्ये बालपणापासून म्हणजे विद्यार्थी अवस्थेपासून जे प्रकारचं केलं, जसं आता सर्व गोष्टी सांगण्यात आलं, त्या विद्यार्थी अवस्थेपासून ज्या प्रकारचा संघर्ष केला त्या संघर्षाची आठवण निश्चितपणे या ठिकाणी देण्याचं काम. आणि सुदैवानं मी ज्यावेळेस एक दहावीला असताना ययाती कादंबरी वाचली. ययातीचं नाव ऐकलं का? ययाती कादंबरी मी वाचली होती आणि तिथून मला वाचनाची आवड होती, तिथून मी वाचायला सुरुवात केलं. आता घरी सुद्धा आमच्या इथे कधी कधी मॅडमचा आम्हाला राग त्या ठिकाणी सहन करावा लागतो. तुम्ही उठलं की लिहिता नाही तर वाचता, हे सारखं तुमचं काम. कारण आमच्या आयुष्यामध्ये सातत्यानं आम्ही जे काही आम्हाला या ठिकाणी आवड किंवा या प्रकारचे जे काही विचारसरणी आलेले आहेत त्या विचाराच्या माध्यमातून सातत्याने करण्याचं काम करतो. आणि म्हणून या प्रसंगी मी इथं जे या ठिकाणी जे मान्यवर आले त्यांनी लाख लाख अशा प्रकारची एक स्फूर्ती देणारी विचार त्यांनी या ठिकाणी पुस्तकाच्या बाबतीमध्ये आमच्यामध्ये व्यक्त केली, त्याबद्दल मी त्यांच्या अंतःकरणापासून लाख लाख अशा प्रकारच्या या ठिकाणी धन्यवाद मानतो, आपल्या सर्वांचा धन्यवाद मानतो आणि माझ्या विचाराला विराम देतो. जय हिंद.
धन्यवाद साहेब. शेवटच्या श्वासापर्यंत लोकसेवेसाठी समर्पित राहील या आशयाचं निवेदन करत आपण मार्गदर्शन केलं, धन्यवाद. आणि यानंतर या कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप स्वामी रामानंद.